पंचवीस फिर्यादींना एकोणचाळीस लाखांचा मुद्देमाल परत. मुद्देमाल प्रदान कार्यक्रम नाशिक रोडला संपन्न. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून नाशिक रोड विभागामधील नाशिक रोड उपनगर व देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत चोरी, घरफोडी, मोटरसायकल चोरी, सोनसाखळी चोरी, मोबाईल चोरी, सोने व चांदीचे दागिने चोरी इत्यादी गुन्ह्यांमध्ये जप्त केलेला चोरीचा मुद्देमाल मूळ फिर्यादी यांना परत करण्याचे ठरविले. तीस जुलै रोजी सायंकाळी पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांचे प्रमुख उपस्थितीत नाशिक रोड उपनगर व देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यातील फिर्यादी यांना मुद्देमाल वाटप करण्याचा कार्यक्रम राबविण्यात आला होता. मुद्देमाल वाटप कार्यक्रमामध्ये नाशिक रोड पोलीस ठाण्यातील चौदा गुन्ह्यांमधील एकूण बत्तीस लाख चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, उपनगर पोलीस ठाण्याकडील अकरा गुन्ह्यांमधील चौदा लाख तेरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यातील विविध गुन्ह्यांमधील चोरी झालेल्या एकूण तीन लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ फिर्यादींना पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या हस्ते पंचवीस फिर्यादी यांना एकूण एकोणपन्नास लाख रुपये किमतीचा मुद्देमाल परत करण्यात आला. यावेळी मुद्देमाल परत मिळालेल्या फिर्यादींनी नाशिक पोलिसांचे आभार मानले आणि त्यांच्या कार्यक्षमतेचे कौतुक केले. मुद्देमाल प्रदान कार्यक्रम नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, मुद्देमाल कारकून पोलीस उपनिरीक्षक विलास कोटमे, विष्णू गोसावी तसेच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, मुद्देमाल कारकून साळवे तसेच देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, मुद्देमाल कारकून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बागुल यांनी यशस्वीरित्या पार पाडला.
अ, वरिष्ठ सगळे पोलीस निरीक्षक आहे, सपकाळ साहेब झाले, काळे साहेब झाले, क्षीरसागर सा- क्षीरसागर साहेब झाले, अ, अ, दुसरे बारी साहेब झाले. मी सगळ्यांना पहिल्यांदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद बोलेल. मी बी जे पीची महिला आघाडीचे काम करते आणि ज्या दिवशी चोरी झाली त्यावेळेस आम्ही पोलिसांना कॉल केला, मे- लगेच दहा मिनिट दहा ते पंधरा मिनिटात सपकाळ साहेब वगैरे सगळे ते आले व राऊत मॅडम पण आले. आणि जो असं सगळेजण म्हणायचे की चोरी गेलेला मुद्देमाल कधी परत भेटत नाही, पण पोलिसांनी एवढं त्यांच्या जीवाची बाजी लावून किंवा ज्याप्रमाणे आम्हाला सहकार्य केलं आणि आमच्या सगळ्या मुद्देमाल आम्हाला मिळवून दिला. म्हणजे आमच्या इथे फक्त दहा टक्के भेटला, अजून आमचं तीस तोळे होतं, पंधरा वीस तोळे बाकी आहे तो सोनं आणि कॅश पण बाकी आहे. पण तरी हे ब- जो बाकीचा आज जो मुद्देमाल भेटला आम्हाला चार तोळे, अ, चार लाख कॅश आणि अ, सोनं, त्याबद्दल मी पोलीस स्टेशन सगळ्या वतीने सगळ्या वरिष्ठांचे अ, आभार मानते व thank you so much.